akole शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या akole बाजारतळावरती नेहमीच या ठिकाणी शेतकऱ्याची आणि व्यापाऱ्यांची अवहेलना या ठिकाणी नगरपंचायतच्या माध्यमातून होत असते. गेली पन्नास वर्ष चिखलात असलेला हा बाजार आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय सुशोभीकरण या बाजारतळाचं झालेलं आहे. परंतु येथे काहीतरी नियोजन पाहिजे, त्या नियोजनाचा अभाव येथील नगरपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी दिसून येतोय. नेहमीच व्यापारी आणि शेतकरी असा संघर्ष लावून द्यायचा आणि बघ्याची भूमिका घ्यायची हे यापुढे सहन केलं जाणार नाही. व्यापारी आमचेच बांधव आहेत, पहाटे येऊन ते त्या ठिकाणी त्यांचा भाजीपाला हा शेतकऱ्यांचा ते घेतात आणि तो घेतात म्हणून आम्ही पुन्हा पाणी भरायला त्या ठिकाणी जाऊ शकतो. म्हणून व्यापारी आमचेच बांधव आहेत, परंतु कुठेतरी व्यापारी आणि शेतकरी असा संघर्ष लावून द्यायचा आणि बघ्याची भूमिका घ्यायची आणि कुठेतरी जी बाजाराची पट्टी नगरपंचायत कर वसूल करते त्या कर वसुलीमध्ये दुजाभाव करायचा. इकडे व्यापाऱ्यांना वेगळी, शेतकऱ्यांना वेगळी, शेतकऱ्यांना जागा वेगळी, व्यापाऱ्यांना जागा वेगळी, परंतु हे मार्केट या पुढील काळात शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या समन्वयातून या ठिकाणी नगरपंचायतला आम्ही आता सध्या विश्वासात घेऊ, परंतु या पुढील काळात जर नगरपंचायतने जर आपली कामकाजात सुधारणा केली नाही, कर्मचाऱ्यांनी अरेरावी थांबवली नाही, तर या ठिकाणी व्यापारी आणि शेतकरी मिळून समन्वय करून या ठिकाणी आपला बाजार या ठिकाणी भरवतील. परंतु या पुढील काळात उद्या अकोला बंद आहे, चार चार दिवस झाले की अकोला बंद, आमचा शेतीतला माल काढायचा, तो बाजारात आणायचा, व्यापाऱ्यांना कन्फ्युजन असतं त्या ठिकाणी तो माल खरेदी करायचा की नाही, पुन्हा आमचा आमच्या मालाची होळी त्या ठिकाणी या माध्यमातून नेहमीच होत असते. या ठिकाणी स्थानिक प्रश्न असले, उद्याचा काय प्रश्न आहे तो माहित नाही, परंतु राज्यातील विविध प्रश्न, देशात कुठेही काही घटना घडली तर अकोला बंद करायचा, शेतकऱ्यांना वेठीस धरायचं, येथील व्यापाऱ्यांना वेठीस धरायचं, असा कार्यक्रम नगर नगरपंचायतच्या माध्यमातून, स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून नेहमीच या ठिकाणी केला जातोय आणि शेतकरी आणि व्यापारी मिळून संघर्ष करतील आणि न्याय मिळवून घेतील ही ग्वाही मी तमाम व्यापारी आणि शेतकरी बांधवांच्या वतीने या ठिकाणी देतो.
नमस्कार, माझं नाव संतोष बबन भुजबळ. या व्यवसायात मी नवीन चार महिने झाले, मला जागा नव्हती म्हणून मी हा ठीक ठीक हा नवीन बसलो आणि मला जागा सुद्धा अं, पावतीवाल्यांनीच करून दिली, त्या हिशोबाने तिथं बसलो.
आणि त्याच्यानंतर हा प्रकार वाढत गेला. व्यापारी इकडं, शेतकरी, आमच्या शेतकऱ्यांना विरोध नाही, व्यापाऱ्यांना विरोध नाही, सगळे एकत्र बसले एकमेकावर अवलंबून. पण गेली पंधरा दिवस झाले मीटिंग चालू आहे, रोज जागा वाटून देतो, रोज जागा वाटून देतो म्हणून मिटिंगा झाल्या दोन चार आणि आज फायनल ठरलं होतं. तर आज अचानक पीडब्ल्यू डी आणि नगरपंचायतचं कोल्हारगोटी रोडचं अतिक्रमण काढण्याचं ठरलेलं असताना त्यांनी अचानक आमच्याकडे मोर्चा वळवला आणि सावलीतले दुकानं आमच्या रस्त्यावरती आणून टाकले. पूर्ण भाजीपाला उन्हात आहे आता. त्यानंतर त्यांचे नगरपंचायतचे कर्मचारी येऊन पर डी एस पी एस पी आणि दमदाटी करतायत. मला डायरेक्ट स्वतः बोललेत, मी माजी सरपंच रेडेगावला होतो, इथं लोक कस्टमर आवाज देतात सरपंच म्हणून, मी म्हटलो नाही ना त्यांना मी सरपंच आहे का कोण आहे. आता लोक आवाज देतात सरपंच म्हणून, त्यांनी सांगितलं तू सरपंच आहे, अमुक तमुक दादागिरीची भाषा वापरली. एक कर्मचारी मला म्हणला पोलीस स्टेशनला तुला चक्रा मारायच्या आहे का? अरे मी एक सुशिक्षित बेरोजगार तरुण आहे, एम ए इकॉनॉमिक्स आहे, दहा वर्ष गाव चालून माझ्या अशी वेळा येत असेल तर काय प्रशासन करताय काय? सामान्य माणसाला तुम्ही, मी व्यवसाय करतोय ना, मी इथं बोर्ड लावला का मी सरपंच आहे म्हणून, तर समोरचे माणसं दम द्यायला लागले मला दुपारी. ते म्हटलं तुला पोलीस स्टेशनला चक्रा मारायच्या आहे का, तू दमदाटी करतोय, तू महिलांना दम देतोय, अशा प्रकारची भाषा वापरली. एकाची कोणाची तक्रार नाही. मग याचा अर्थ दडपण टाकलं जाते, जो बोलतोय त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. मी अशी कुठल्याही प्रकारची तक्रार केली नाही, कुठेही चौकशी करा. आणि आवाज दाबून मला डायरेक्ट अशा प्रकारची धमकी दिली गेली का पोलीस स्टेशनला चक्रा मारायच्या आहे का तुला? मग हा काय प्रकार आहे? मी व्यवसाय करतोय का मी अफगाणिस्तानवरून आलोय का पाकिस्तानवरून आलोय? दहा वर्ष सरपंच राहिलेला माणूस आहे, बत्तीस नमुने मला तोंडपाठ आहे, एम ए इकॉनॉमिक्स माझं शिक्षण आहे, आणि माझ्यावर अशी वेळ येत असेल तर अडाणी माणसानं काय परिस्थिती असेल? हा हा प्रकार कुठेतरी थांबवा. आम्ही प्रशासनाला सहकार्य करायला तयार आहे. प्रशासनाने आमच्याशी सहकार्य करून जागा वाटप पंधरा दिवसात करायला पाहिजे होती, का नाही केली? मग आज अचानक बुलडोजर फिरवायची वेळ आली भाजीपाल्यावर. आणि मग आज जर आम्हाला म्हटलं तर उद्या बसू नका, उद्या तुमच्या दुकानं उचलून घ्या, तर आम्ही सावली करून बसलो असतो. आज तीन नंतर आमच्या दोन नंतर दुकानं हलवण्यात आलेत. आणि आज कोणती जमीन एवढी खंदून न्यायची होती लगेच? इथं कोणतं अतिक्रमण होतं असं? उद्या बसलो असतो. सूचना द्यायच्या, आगाऊ सूचना द्याय. ते म्हणते व्यापारी तुम्ही काय आमच्या उपकार करता का? ही भाषा आहे कर्मचाऱ्यांची का आमच्या उपकार नाही करीत? नगरपंचायत म्हणते आमच्या उपकार करीत नाही, आम्ही महसूल भरतोय, बसायचा कर भरतोय, ते म्हणते आमच्या उपकार करीत नाही. अरे मग ती नगरपंचायत काय झालंय आमच्या करता नाही तर कशाला आहे ती? तुम्हाला भाजीपाला नाही चालवायचा का? व्यवसाय नाही चालवायचा का? लोकांचे पोट नाही भरायचे का? डायरेक्ट नगरपंचायत म्हणते आमच्या उपकार नाही करते, तुम्ही इथं बसता म्हणजे.
महसूल तर घेताय ना तुम्ही, कर घेताय, उत्पन्न मिळवताय. आणि कशावर चालू आहे नगरपंचायत, ग्रामपंचायत? मी दहा वर्ष सरपंच होतो, मी बत्तीस नमुने पाळलेले आहेत, मला पाठ आहेत ते सगळे. आणि इथं तुम्ही आम्हाला व्यापारी म्हणून एवढं खिजावताय, अरे रावीची भाषा करता. तुमचा साधा कर्मचारी येतो गळ्यात बेल्ट घालून, तो आम्हाला डायरेक्ट म्हणतो तू सरपंच असून तुझ्या गावचा तुला दाखवतो पोलीस स्टेशनच्या चकरा मारायच्या का? ही भाषा थांबवा ती पहिली, नाही तर मग मला स्वतः पोलीस स्टेशनला किंवा तहसीलदारांकडे निवेदन किंवा आमदारांकडे निवेदन द्यावं लागेल.
नमस्कार, मी सोमनाथ डाळे. गेले तीस चाळीस वर्षापासून माझ्या वडिलांचा भाजीपाल्याचा व्यवसाय आहे. माझ्या वडिलांचं नाव विलास मुरलीधर डाळे. मी सुशिक्षित बेरोजगार असल्यामुळे या ठिकाणी मी सुद्धा या ठिकाणी जवळपास दहा एक वर्षापासून या बिझनेसमध्ये डोकं घातलंय. परंतु मी या अशा पद्धतीने मला या गोष्टी निदर्शनास आलेल्या आहे. या मार्केटमध्ये तोंड पाहून कार्यक्रम केला जातो, गरीब व्यापाऱ्यांना अन्याय केला जातो. काय गेली वीस ते तीस वर्षापासून या ठिकाणी भाजीपाला व्यापाऱ्याला कोणत्या प्रकारचं स्थान या ठिकाणी दिलं जात नाही. कोणताही विचार प्रवाहामध्ये या ठिकाणी भाजीपाल्याच्या व्यापाऱ्याला त्याचं मतदान मत घेतलं जात नाही आणि त्या त्याच्यावर वेळोवेळी या ठिकाणी अन्याय केला जातो. मित्रांनो, वीस दिवसापासून आम्ही या ठिकाणी या ठिकाणी आंदोलन उचललेलं आहे. या ठिकाणी थोडासा इशारा आम्ही नगरपंचायतला तोंडी या ठिकाणी इशारा दिला होता. नगरपंचायतचे कर्मचारी सूर्यभान वडजे असतील किंवा या ठिकाणी शिरीताई असतील, नगरपंचायतचे कर्मचारी ते संतोष भाऊ असतील, वीस दिवसापासून आम्ही या ठिकाणी मीटिंग ऑर्गनाईज करतोय. इथल्या प्रस्तावित पुढाऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी मेसेज टाकला की अशा ठिकाणी आपण आपली मीटिंग या व्यापाऱ्यांच्या प्रश्नावर, भाजीपाल्याच्या प्रश्नावर नियोजित करतोय. अर्थात दत्ता नवले त्यांच्याबरोबर आमची चर्चा झाली होती. त्या अनुषंगाने त्यांनी आठ पंधरा दिवसापूर्वी या ठिकाणी आमची मीटिंग लावली होती की भाजीपाल्याच्या व्यापाऱ्यांच्या सूचना काय आहे, समस्या काय आहे. तर त्यांना आम्ही काय म्हटलं होतो की हे जे काही मार्केट एवढं या ठिकाणी नामदार डॉक्टर किरण लामजे लामटे साहेब साहेबांनी हे जे काही मार्केट या ठिकाणी सुंदर रीतीने केलेलं आहे, तर या मार्केटमध्ये आम्हाला जे भाजीपाला व्यापाऱ्यांना जे गाळे दिलेले ते गाळे आम्हाला या ठिकाणी व्यवस्थित मोजून द्यावं. कारण की तीन पाट्यांचे या ठिकाणी आम्हाला तीन पाट्यांवर कोणत्या प्रकारचा आमचा धंदा होत नाही. ज्या आमच्या प्रत्येकाचं कुटुंब हे त्या व्यवसायावर अवलंबून आहे. तीन पाट्यावर धंदा कसं काय करायचा? या ठिकाणी तीन ते चार महिन्यापासून आमच्या या ठिकाणी उपासमारीची वेळ आलेली आहे. आमचे या ठिकाणी धंदे होऊन राहिले. या ठिकाणी बरेचसे व्यापाऱ्यांना कर्जाचे हप्ते, कोणाला गाड्या गाड्याचे हप्ते, आमचा धंदा पाणी होत नसल्यामुळं आम्ही नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांना तोंडी सांगितलं. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही आतापर्यंत सूर्यभान वडजे आणि त्याचबरोबर दत्ता नवले यांच्याबरोबर आम्ही दोनदा मिटिंग मारल्या. अर्थात मिटिंग या आमच्या तोंडी झाल्या. आमच्या मिटिंग या आमच्या मिटिंग या तोंडी झाल्या. आम्ही आतापर्यंत लेखी काही दिलेलं नाही. परंतु आमच्या समस्या ज्या आहे आम्ही या ठिकाणी पहिल्या तोंडी मांडणार, त्याच्यानंतर आम्ही काय असेल ते लेखी करायचे करणार. परंतु काय झालंय, वीस दिवसापासून सांगितलं की आम्हाला गाळे या ठिकाणी मोजून द्या, आम्हाला या ठिकाणी गाळे मोजून द्या, परंतु या ठिकाणी कोणीही या ठिकाणी प्रशासकीय कर्मचारी पुढे यायला तयार नाही. का या ठिकाणी तुमची जागा आहे की त्या ठिकाणी तुमची जागा आहे.
काय होतंय, बऱ्याच दिवसापासून आम्हाला या ठिकाणी धंदे नाही, म्हटलं आम्हाला गाळेमधून द्या, परंतु या प्रकारचा कोणत्या प्रकारचा प्रशासन आम्हाला या ठिकाणी निर्णय देऊन राहिलं. वरून आम्ही त्यांना सांगितलं की जोपर्यंत तुम्ही निर्णय देत नाही आम्ही या ठिकाणी शिस्तीत आमच्या रोडला या गेटच्या पहिल्या नंबरच्या गेटला या ठिकाणी आम्ही मागे बसणार आहे आणि मागे बसून आम्ही शिस्तीत आमच्या पद्धतीने दुकानदारी करणार आहे. या पद्धतीने आम्ही वीस दिवसापासून बसलो, गेट पासून आम्ही आतमध्ये बसलो, जवळपास दोन गाड्या जातील अशा पद्धतीने आमची बैठक व्यवस्था आम्ही केली होती. फक्त आमचं म्हणणं एवढंच होतं प्रशासनाला की आमचा जोपर्यंत निर्णय तुम्ही घेत नाही, आम्हाला जागा जोपर्यंत तुम्ही देत नाही, गाड्या जोपर्यंत मोजून देत नाही, तुम्हाला पद्धत लिलाव पद्धत करायची का चिठ्ठी पद्धत करायची तुम्ही ठरवा, परंतु आम्हाला काय करा, या काय आमचे रेग्युलर व्यापारी त्यांना तुम्ही दररोज जागा मोजून द्या, म्हणजे मोजून द्या, म्हणजे आम्ही त्या ठिकाणी नियमितरित्या दररोज आम्ही या ठिकाणी धंदा करू शकतो. परंतु झालं काय, आज या ठिकाणी रोडच्या अतिक्रमण काढायचं या ठिकाणी निर्णय सरकार यातल्या प्रशासनाने घेतला, आमच्यापर्यंत याची काही गोष्ट नव्हती. आम्ही या ठिकाणी नेहमीप्रमाणे बसलोय, आम्ही दररोज म्हणतोय आम्हाला निर्णय द्या, आज म्हटलं तर आम्ही निर्णय द्या, दररोज आम्ही विचारतोय आम्हाला निर्णय द्या, परंतु यांनी आम्हाला निर्णय देता निर्णय नाही देता आम्हाला अचानक या ठिकाणी उठवलंय, अचानक उठवलंय, अचानक आम्हाला या ठिकाणी उठून आम्हाला इकडे उन्हामध्ये, इकडे बघा या तिकडे उन्हा, इकडे बघा सर, इकडे सगळ्यांना या ठिकाणी आमचा माल पडलेला आहे, इकडे उन्हात बसायला लावलेलं आहे. मग त्यांना एक दिवसाने काय फरक पडला असता, उद्या तर बंद आहे, आता हा माल काय फेकून द्यायचा का? परवा तुम्ही आम्ही तुम्हाला दररोज म्हणतो निर्णय द्या ना, मग तुम्ही निर्णय दिला असता तर आम्ही कशाला तिकडे गेट पर्यंत लाईन करून बसला असतो. अशा पद्धतीने आज आम्हाला उन्हातान्हात या ठिकाणी आमच्या काही काही महिलांना तर एक ठिकाणी एक, एक माणूस त्यांचा नाही, त्या महिलांची तारांबळ झाली, अक्षरशः आतापर्यंत लोक उपाशी आहे. अशा वातावरणामध्ये त्यांनी या ठिकाणी लोकांना भर उन्हात उठवलंय आणि भर उन्हात त्या तिकडे बसवलंय. कोणत्या प्रकारचं नियोजन नाही, कोणत्या प्रकारची सूचना नाही. अक्षरशः आमच्या व्यापाऱ्यांचा या ठिकाणी माल वाळतोय. हे बघा, महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने भाजीपाल्याचे व्यापारी या ठिकाणी आहेत, त्या बिचारांना रोजगार नाही, त्या सुद्धा या ठिकाणी व्यवसाय करतात, परंतु आज कोणत्या प्रकारची पूर्व सूचना न देता, कोणत्या प्रकारचं कारण न सांगता या ठिकाणी उन्हामध्ये आमच्या लोकांना इकडे बसवलेले, उन्हामध्ये आमच्या सगळ्या लोकांचा या ठिकाणी माल या ठिकाणी वाळू घातलेला आहे, उन्हामध्ये बसायला लावलेला आहे. आणि हा अन्याय हा अन्याय पहिल्यापासून चालू आहे, वर्षानुवर्ष आमच्या भाजीपाल्याच्या व्यापाऱ्यांना या ठिकाणी अन्याय चालू आहे. याचा प्रशासनाने आणि जनतेने हा जनतेने आणि प्रशासनाने याचा निश्चित विचार करावा आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला या ठिकाणी गाळेमधून द्यावे. आम्ही तुम्ही गाळेमधून दिल्याशिवाय आम्ही आमचं आंदोलन मागे घेणार नाही.
माझं नाव सुनील वसंत मंडलिक. मी भाजीपाल्याच्या व्यवसायात पाच सहा वर्ष झाली. शेतकऱ्यांचं ना आमचं अं, काही संबंध नाही. शेतकरी त्यांच्या पद्धतीने कुठं बसवते न- नगरपंचायत, त्याचा आमचा काही दुमत नाही. पण आज त्यांनी अचानकच असं अं, भाजीपाला न सांगता आम्हाला उ- उठवलं, आमच्या भाजीपाल्याचं नुकसान झाले. त्यांनी आम्हाला व्यवस्थित जागा द्यावा एवढंच आमचं म्हणणं आहे.
हा, मी सरुबाई बाबराव कर्णिक गेले तीस पस्तीस वर्षापासून या अकोला मार्केटमध्ये भाजीपाल्याचा धंदा करते, परंतु आम्हाला एकही असं गुजरी मार्केटमध्ये सुद्धा स्थायिक जागा नाही आणि अकोला मार्केट झाले तरी तिथं स्थायिक जागा नाही. आज जागा वाटू, उद्या जागा वाटू, आज अचानकपणे आले आणि आमच्या पाट्यावर धंदा सगळा उचलले. शेतकरी इथं फक्त दुजाभाव केला जातो, शेतकरी वेगळे, व्यापारी वेगळे, आणि शेतकरी आमच्यावर व्यापाऱ्यांवर अन्याय करतो. जरी आम्ही मग त्यांचाच माल घेतो ना, आम्ही शेतकऱ्यांचाच माल घेतो. लाखा पा दर दिवस आमचा माल वीस पंचवीस हजाराचा एका शेतकऱ्याचा माल होतोय आमचा, तरी शेतकरी आमचे माल तोडीत तिथं. आज आज माझा माल अक्षरशः तोडवला शेतकऱ्यांनी. त्यांना जेव्हा सांगितलं ना ही लाईन शेतकऱ्यांना बसवायची, त्यावेळेस माझा माल अख्खा तोडून टाकला त्यांनी.
हा व्यापाऱ्यांनी मग व्यापारी शेतकरी असा दुजाभाव केला जातो या मार्केटमध्ये कायमच. गुजरीत पण त्यांनी तेच तरा केली होती, गुजरीत पण व्यापारी आतमध्ये शेतकरी बाहेर, अशी त्यांची भूमिका या नगरपंचायतची पण. हा आम्ही शेतकऱ्यांचाच माल घेतो ना, आम्ही जर नाही माल घेतला तर शेतकरी एवढा माल वापणार आहे का? हा आम्हाला शेतकऱ्यामध्ये जागा द्या. आम्ही व्यापार आम्ही म्हणत नाही का शेतकऱ्यांना जागा देऊ नका, शेतकरी पण बसला पाहिजे आणि व्यापारी पण बसला पाहिजे, दोन्हींच्या पोटात त्याच्यावर अवलंबून आहे. हा आम्ही गरीब गरीब महिला सगळ्या शेतकऱ्यांचाच माल घेतो, आम्ही गरीब गरीब महिला सगळ्या शेतकऱ्यांचाच माल घेतो. ते एक जण नवले आहे भाऊ, तो तो माझा नाही तसा बोलला मला आज. हा फार लय रुबाब करायला आला. शेतकरी म्हणजे व्यापारी शेतकरी अवलंबून आहे, शेतकऱ्याच व्यापारी अवलंबून आहे ना. शेतकरी म्हणून झालं म्हणून व्यापाऱ्यांना अन्याय करायचा का? हा माल सुद्धा उचलून नाही दिला, तेच माझं दुकान त्यांनी तुडवलं. आणि मी म्हणते माझा माल मी भरीते तरी यांनी मला भरून नाही दिला. डायरेक्ट व्यापारी लगेच शेतकरी माझ्या जागा पुढे फाळे आतरून लगेच हे केलं. हा अशी नगरपंचायतची दुटप्पी भूमिका आहे. शेतकरी वेगळा व्यापारी वेगळा हा नकोच आहे. हा सगळं एकत्र असला तरच व्यापार चालणार आहे. हा आणि जे नेहमीचे जे बसतात ना वट्ट्यानं पुढं त्यांना दहा दहा फुटाच्या गाड्या, आम्ही आलं का आम्हाला दोन तीन पाट्याची जागा देतात. गरीबाव काय अन्याय करते? समान समान सगळ्यांना जागा द्या, समान सगळ्यांना जागा द्या.
माझं नाव सोनाली संतोष भुजबळ. मी तीन चार महिन्यापासून नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे. आज अचानक नगरपंचायतीने अचानक हे चालवल्यामुळं आज त्यांनी आमची दुकानं उद्ध्वस्त केले आहे. त्यांनी अचानक हे केल्यामुळं त्यांनी माझ्या नवऱ्याला अरेतुरेची भाषा केली आणि आम्हाला म्हणते आमच्याकडे बी बाया आहे. त्यांनी अरेतुरेची भाषा ही करायला नव्हती लागत. त्यांनी आम्हाला दोन दिवस आधी सांगून आमची जागेचे हे करून नेमणूक करून द्यायला लागत होती, पण त्यांनी आज अरेतुरेची भाषा केली. त्यांनी कायदे कानून आम्हाला सांगितले. ते म्हणते आमच्याकडे बाया आहे, मग आम्ही काय बांगड्या भरायले का? आम्हाला काही बोलता येत नाही का? मग माझं एवढंच म्हणणं आहे का तुम्ही जे अरेतुरेची भाषा करीत्या, कर्मचारी एक दुपारी एवढा वरचढ बोलला का तो अरेतुरेची भाषा करायला लागला. माझ्या नवऱ्याला म्हणे पोलीस स्टेशनला नेतो. ही तुमची कोणती भाषा आहे? तुम्ही आम्हाला समजुतीने जागा द्या, माहिती द्या, आम्ही करू ना, आम्हाला मान्य आहे ना. जर तुम्ही जर अरेतुरेची भाषा पोलीस स्टेशनची भाषा करीत असाल तर आम्ही व्यापाऱ्यांनी करायचं काय? पोट कुठं भरायचं? हा ह्यो पहा आज आमचा माल हा एवढा सुकलाय, आम्ही जायचं कुठं? हा माय एवढंच सरकारला सांगणं आहे.
जेवण नाही केले आम्ही.
नाही दाखवा ना. हा हा हे आम्ही उपाशी तापाशी हा जाग्यासाठी सकाळपासून उपाशी बसले. हे आमची आज आज हालत केली यांनी. हा सरकार म्हणतंय तुम्हाला कायदा कानून दाखवतो. कोणता कायदा कानून? हा हे म्हणते आमच्याकडे बाय आहे, माणसं आहे, हे काय आम्हाला काय मारणार आहे का? हा माझ्या नवऱ्याला म्हणते तू तुम्हाला पोलीस स्टेशन मध्ये नाही, तुम्हाला हे करीन ते करीन. हे सरकारचं बोलणं चुकता आम्हाला जाग्यात त्यांनी नेमून द्यावे, आम्हाला एवढंच बोलायचंय, दुसरं काही नाही. आणि आम्हाला आमचा भाजीपाला हा शेतकरी असो किंवा व्यापारी आम्हाला सगळ्यांना मिळतं जुळतं द्यावं, मला एवढंच सरकारला सांगायची एवढीच माझी विनंती.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.